चाल ना
काय येडे झाले का तुम्ही?
चाल ना
नाही, अजिबात नाही.
नाही रे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि आता नऊ वाजले आणि आंघोळ वगैरे करून रेडी झालोय मस्त पैकी, आणि जेवण वगैरे झाले. आणि तनुले आहे आणि तनुले आहे तरी चालू इकडे जेवण. हा तू ही कधीच जेवता नाही ना मित्रांनो, पाणी घेऊन कधी बसणार आहे बरं का. हिचं काय तुमचं बरं जाऊ दे, मला देते ती, त्याच्यामुळे द्यावं राहते. आणि भरेलच पाणी काय. आणि तनुले आहे ते मला माग नाही ते पुढे ब्लॉग शूट करतोय, माग नाही.
आता म्हणली फरस गेलो टाकून आणलं दहा हजाराचं फरसाचं वाटोळं केलं तर दीडशे रुपयानं.
मग काय केलं काय, वाटोळ करून टाकलं जरा.
हं. ती म्हणजे ना फरशी दिली होती आम्ही टाकलं ना बाथरूम मध्ये संडास त्या त्यांच्या म्हणजे आमच्या असं झाले.
हम्म हम्म मित्रांनो आज आपला ब्लॉग आहे ना थोडासा लेट होणार आहे. रात्री ना अपलोडिंगला लावलंय, बट ते अपलोडिंग झालंच नाही. काय प्रॉब्लेम झाला काय नाही मलाच काय कळणार नाही, पण इतर वेळेस होत होतं, बट रात्रीपासून काय प्रॉब्लेम, पुन्हा तेच नेटवर्कचा प्रॉब्लेम होऊ राहिला यार आमच्याकडे. काय होतंय काय कळतच नाही, अपलोडिंगच होईना. आता पण तेच होऊ राहिले माझं. आता मी अपलोडिंग लावलंय, बट परत पुन्हा कट करून पुन्हा एकदा परत लावलंय मी अपलोडिंग. त्याच्यामुळे आता बघू किती वेळ लागतोय. पडली बुवा, आता तिला हसलं का ती लगेच रडल. आला पता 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 पा.
आपण बोललो असं ना बाबू तर लगेच
ती जर पडल्या पडल्या तर मित्रांनो हसायला लागलो ना तर मग झालं, खेळत झाला म्हणायचं, मग ती लगेच रडणार. तर चला ब्लॉग चालूच आहे, काय होते काय नाही बघू. आज जर नाही आला तर थोडं सांभाळून घ्या मित्रांनो.
व्हिडिओ मध्ये काय टाकणार वेगळं.
म्हणजे काय म्हणजे हा वेगळं म्हणजे वेगळं म्हणजे कसं
आता व्हिडिओ काढते कसं सांगू?
मग?
व्हिडिओ बंद करा ना मग सांगते.
हा बरं बंद केला, हा बंद केलाय.
दाखव बंद.
असं काही वेगळं सांगू नका. म्हणजे व्हिडिओ बंद केल्यानंतर ती म्हणजे असं काही वेगळं सांगू नका, आणि व्हिडिओ मध्ये सांगितलं असं काही वेगळं सांगू नका. काय बा सांगायचा विषय असा आहे मित्रांनो का आम्ही काल गेलतो ना, तर ते काल काय झालं तुम्हाला सांगितलं नाही ना आम्ही, ते सांगायला सांगू नका म्हणते ती. हा पण बट मी मी तुम्हाला सांगणार मित्रांनो सगळं, आपण सांगू थोड्या वेळाने थांबा.
मी दोन असं येणार आहे बघा.
मी शर्ट एक्सचेंज केलंय मित्रांनो जरा. तुम्ही कालच्या ब्लॉग मध्ये बघितलं, तुम्हाला मी काही सांगितलं नाही कशाला गेलो संगमनेरला, काय प्रॉब्लेम होता आजच्या ब्लॉग मध्ये सांगणार आहे. परी सांगून तुम्हाला आणि मम्मीला सांगायचंय ना, मम्मीला काही माहित नाही. विषय असा आहे मित्रांनो, मी नाही सांगत तरी परी सांगा, मम्मीला सांगायचं ना, मग परी सांगणार आहे, तुम्ही ऐका काय काय नाही. मम्मीची काय रिॲक्शन येते ना ते बघायचं मित्रांनो आपल्याला. मम्मी काय रे काय करते बा, काय म्हणते, तर तुम्ही बघा पुढे काय होतंय काय नाही तुम्हाला पण कळून. फक्त पुढचं सगळं क्लिअर झालं ना म्हणजे मग सगळंच क्लिअर झालं असं असं माझं मन म्हणते. म्हणजे होतंय सगळं क्लिअर, मग फक्त जे पाहिजे ते भेटलं पाहिजे ना मित्रांनो, एवढीच इच्छा आहे. परी आली तिकडून, तिला जरा अन अनकम्फर्टेबल वाटू राहिलं ना, त्याच्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम आहे. चाल ना सांगायला,
काय येडे झाले का तुम्ही?
चाल नाही
नाही, अजिबात नाही.
नाही रे.
आ लक्ष कसं आहे तुमचं लक्ष पण मारितो का काय करतो?
हा म्हणजे माझं मोडलं वाटत ना, ते कसं उतरायला लागलं लगेच तिला राग येतो फेकून द्यायचं अर्ध.
काय बाई हे भारी टमाट कापलं ग. अयो अयो, कुठे गेलते तुम्ही? एवढे लांब लांब आंघोळीच्या कापड नका.
हम्म त्याला काय होते तेव्हा
काय केलं सांगून जरा जाऊन बाई काय आणलं ते लावलं कसं काय झालं खुर्ची?
झाली का?
मी तर कधी नाही लावलं ना सकाळी नऊ गेला अर्धा किलो तेल या.
हा का? आम्ही गेलो होतो दवाखान्यात सोनोग्राफी करायला गेल ना मग सांगितलं ना त्यांनी झालं बहीण.
हम्म हम्म केलं का मग? मग काय चालू बाजू घ्यायचं का?
हम्म चला नंतर मग सांगितलं मम्मीला. मम्मी ते पण आनंदीचे आहे सगळे काही, बट पहिल्यांदा म्हणते ते असं चितू नाही का असं काहीतरी मम्मी बोलली. मम्मी म्हणे असं चितू वगैरे नाही, त्याच्यामुळे मग थोडंसं कंट्रोलमध्ये आहे मी. त्याच्यामुळे ना आता सगळ्या गोष्टींची काळजी घ्यावं लागेल, सगळं व्यवस्थित बघावं लागेल. माझ्या मागं तर लय लय म्हणजे लय आता प्रॉब्लेम चालू झाले आहेत मित्रांनो. आता प्रॉब्लेमला सामोरं गेल्याशिवाय प्रॉब्लेमचं सोल्युशन निघत नाही मित्रांनो. मित्रांनो आपलं झाड पण किती मोठं झाले यार आता, आणि हिरवेगार पण झाले, कारण आता पाऊस चालू झाला त्याच्यामुळे हिरवेगार झाले डायरेक्ट. चाफा पण लय भारी झाला मित्रांनो, पहा ना हिरवा हिरवागार झाला पण बट हे लवकर मोठाच नाही होत यार मित्रांनो, काय प्रॉब्लेम काय नाही. कढीपत्ता पण लय मोठा झालाय. त्याच्यानंतर मम्मी त्यांनी वांगे लावलेले कसे आले पाहिजे तुम्हाला, मळ्यात नाही लावली इथे लावली, मळ्यात कारण बाजरी आहे ना त्याच्यामुळे इथे लावली, भारी आली. पण इथून वांगे थोड्या दिवसात त्याला पप्पांनी डायरेक्ट त्याला काय केलं पाहिजे पूर्ण इट्टा लावून दिले अशा डायरेक्ट. आणि आपली निमोनी तर काही येतच नाही यार मित्रांनो, निमोनीला काय प्रॉब्लेम झालाय काय असं सांगा तरी मित्रांनो कमेंट मध्ये, कोणच्याकडे काय असं सोल्युशन, त्याला काय करावं असं झालं याला पा. मग काय म्हणते मग काय चालत एकंदरीत जीवनात?
माझ्या जीवनात काय माहिती दात काढे मला कर म्हणा.
हा खरं मग पाहू कधी झाली पाहू.
मग काय
हा मम्मीचे पुढचे दोन काढले, अजून एक राहिला इकडला तिसरा.
हा ना
बसू बसू आपण बसू थांब.
मग काय ती बघी म्हणजे आपण जाऊ संगमनेरला, काही पैसे लागते नाही घोलेवाडीला.
हम्म हम्म
हा आणि मग जाऊ म्हणे बसून आणू, पैसे नाही लागते फुकट बसू.
आणू मग सगळेच आणू बसून.
मग काय हे दोन हे तीन आणि दाढी चार, म्हणजे तीन आणि चार किती झाले?
हम्म आणि दाढी ना हम्म
सात.
सात बसावलं टेन्शन नाही राहणार ना, म्हणजे जरा व्यवस्थित खाता पिता येईन. आता जरा त्रास होतो ना खासा खायला प्यायला.
मग काय हा पुढचं बसवायची मरू जाऊ, आपल्याला स्वच्छ साची काही गरज नाही.
हा शोची साची गरज नाही मम्मी म्हणजे आपल्याला शोची साची काही गरज नाही, म्हणजे दिखावायची काही गरज नाही.
मग काय
आज पावसाचं वातावरण नाही, फ्रेश वातावरण आहे. तल्ले तू एकटा खेळतो ना? काय खाल्लं भाऊ? माती खाल्ली बरं का मित्रांनो. तर बाय माती खाल्ली आहे का भाऊ?
काय खाल्लं
इकडं पाहू, माती खाल्ली बाय बाई ना, माती खाल्ली.
अयो
ह्याच्या करता येते का तू माती खा खेळा इथं? कशी गपचूप चुकती पाहिलं का मित्रांनो? ही परी मला येड्यात काढी. काय म्हणते
मी आज दोन वाजता येणार नाही.
दोन वाजता कस काय? तू काल काय म्हणली होती सुट्टी?
काय हो, काय बोलले? अहो मग काय सुट्टी ना, तर जाई नाव घेऊन तिला ते काय.
तुम्ही कुठे गेले का? कुठे गेले मित्रांनो? पाहिलं काय करते, इकडे येऊन बसली, पाहिले की कुठे येऊन बसली आणि एकटीच खायला आलो करते बाई.
अयो बाय बाय पोर कुठे येऊन बसली त्या संडास कशी पाहिली येऊन तर आलो आलो.
हे तू गाड्याचं कोणी काही हिंडती, उठ चल चल आपल्याला जायचं. शी बाबा येत, अरे टॉयलेट आहे असं कुठे हिंडायचं नाही बाबा, बोर राहतो पाहिलं
बाबा उघडू गेला तू.
हा, बाथरूमच्या बाहेर जाऊन बसती ना.
बाहेर.
हा, मग तिला वाटत
हॅलो, हा तुझं चालू होतं फोन बोलायचं का? हा, काय म्हणतो तू?
मी म्हणत होते मी आज दोन वाजता येणार आहे तनुला उठून
नाही नाही, तू काल काय म्हणली मला का काल काल आम्हाला सुट्टी आहे आणि आज म्हणजे दोन वाजता येणार, नेमकं भानगड काय?
काय सुट्टी होती काल? आपण काय तिकडे गेलो सुट्टी.
मग काल सुट्टी होती तेच ना, मग आज काय जायची गरज आहे दोन वाजता? मग
कालचा दिवस आज भरून काढणार आहे ना मॅडम.
कोण? काल सुट्टीच होती ना मग.
काल सुट्टी काही हे नव्हती, शासकीय सुट्टी नव्हती, उद्या शासकीय सुट्टी. ते काय
मग मग आज उद्या उद्या भरून काढ ना मला कालचा दिवस. उद्या सुट्टी ना घेऊ का? दोन वाजता यायचं आणि तीन वाजता यायचं, गडी माणसं इथे घरात बसून काय करायचे? मित्रांनो, माझ्या एवढं जागून काय उपयोग नाही झाला रात्रीचं. सारा खेळ झाला, अजूनही ब्लॉग अपलोड नाही झाला. मला तर लय हे त्रास झाले, मला लय बोर होतोय. तुला जांभळं आवडते? किती लय आवडते जांभळासाठी मित्रांनो पोरगी फार माझी येडी झाली आहे. आणि ह्या बघा तनू <laughs> गेली पळून. चला मित्रांनो, जेवण वगैरे करायचे. जेवायला मस्त बघा मित्रांनो, शेवग्याची शेंगा आहे, त्याच्यानंतर मिरच्या पण तळलेल्या आहे भारी, बाजरीची भाकरी, थंड पाणी आहे. आणि अभि तनुला इथं परत जेवण करू राहिली, इकडं मम्मी जेवण वगैरे झाले मस्त पैकी. तर चला आता आपला ब्लॉग आता इथंच एंड करू मित्रांनो. आज जास्त काही ब्लॉग शूट नाही झाला, सॉरी मित्रांनो, माफ करा. आणि आज ब्लॉग पण नाही आला आपला, ते त्याला पण माफ करा. इथून कंटिन्यू करू आपण ब्लॉग. आता काय प्रॉब्लेम आहे तर मला कळाले काय होतं माहिती आहे मित्रांनो, जास्त म्हणजे ब्लॉग झाला का आमच्याकडे नेटवर्क कमी आहे ना, तर मग ते लवकर अपलोड नाही होत, त्याला जास्त वेळ लागतोय. आता अपलोडिंग झालंय माझं कधी एक दीड तास होऊन गेला अपलोडिंग झालंय, म्हणजे मग मला रात्रीचंच लावणं लावावं लागणार आहे, किंवा मग एक दिवस आधी मला ब्लॉग पेंडिंग ठेवावं लागणार आहे ब्लॉग अपलोड करून, म्हणजे मग मला प्रॉब्लेम नाही येणार. सगळं काही क्लिअर होणार आहे मित्रांनो, फक्त तुम्हाला सपोर्ट पाहिजे. आणि तुम्ही सपोर्ट पण चांगला करताय, खरंच खूप धन्यवाद. पण तुम्ही शॉर्टला सपोर्ट करताय, लॉंग व्हिडिओला सपोर्ट नाही करू राहिले मित्रांनो, तर लॉंग व्हिडिओला पण सपोर्ट करा. आपल्या ब्लॉग कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगा, आणि आवडले तर लाईक करा व्हिडिओला. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आता मित्रांनो तिला एक प्रश्न विचारला मी, <laughs> शेंबूड शेंबूड नॅचरल गोष्ट आहे का कशी, मला एवढं सांग. ती म्हणते नाही नॅचरल नाही, मग आता ते का बनावट आहे का शेंबूड बनवते कुणी?
बाहेर.
जस्ट जोकिंग मित्रांनो, जास्त काय मनावर घेऊ नका, सिरियस घेऊ नका.